वितरण कंपनीचे बेकायदेशीररित्या सबस्टेशनचं बांधकाम चालू आहे. त्या बांधकामच्या विरोधात तहसील कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आमचं हे बेमुदत धरणे आंदोलन आम्ही हे चालू केलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमची ही मागणी आहे की जे काय तुम्ही महावितरण सबस्टेशनचं बांधकाम तुम्ही चालू केलेलं आहे त्या बांधकामाला तहसीलदार साहेबांची परमिशन नाही. जे कब्जे वहिवाट आहे, कब्जेपट्टी आहे, ते कब्जेपट्टी नाही. सदर सातबाऱ्यावरती त्यांचा फेरफार नाही. त्यांचा जो काय करार आहे दिवसाला 1 रुपये भाडेप्रमाणे महिन्याला 30 रुपये, तो करार अद्याप झालेला नाही. फक्त कलेक्टर साहेबांनी दिवसाला 1 रुपयाप्रमाणे महिन्याला 30 रुपये असा त्यांना भाडे करार करून त्यांना सबस्टेशनला 1.5 एकर जागा द्या असा त्यांनी वरून आदेश दिलेला आहे. परंतु आदेश डायरेक्ट जमीन द्या असा नाही, तर त्याला आदेशामध्ये त्याला सांगितलेलं आहे की भूमी अभिलेख त्यांचा जो काही त्यांची मोजणी आहे, मोजणी करून त्याच्या चतुर्सीमा आहेत, चतुर्सीमा करून त्या जागा फिक्स करून कोणत्या जागा आहेत त्याचा नकाशा घेऊन त्याचा आपल्या रजिस्टर ऑफिसला त्याचा भाडे करार करायचा आहे आणि तो करार केल्यानंतर त्याच्यानंतर त्याचा फेरफार दुरुस्ती होणार आहे आणि ते क्षेत्र इतर हक्कामध्ये ते येणार आहेत. परंतु अशी कोणतीही प्रोसेस झालेली नाही आणि ही सगळी प्रोसेस व्हायच्या अगोदरच ह्या महावितरणच्या कंपनीने त्या ठिकाणी ते बांधकाम चालू केलेलं आहे. मग हे बांधकाम सध्या बेकायदेशीरच आहे, कारण सध्या प्रोसेस सातबाऱ्यावरती त्यांची काही झालेलं नाही. तर ह्या आणि दुसरं म्हणजे जे काय सबस्टेशनचं बांधकाम चालू आहे ते बांधकाम त्याला चतुर्सीमा नेमक्या काय आहेत हे कुठेही दिसत नाहीत. मग त्याच्याच सबस्टेशनला लागून आमच्या गोरगरीब लोकांची घरं आहेत त्या ठिकाणी गायरानामध्ये. मग सध्या जर ह्यांनी जर जागा विस्तार यांचा वाढवला, उद्या म्हणले की नाही नाही आमचं इकडं पाठीमागे येते आणि लोकांना जर हे घरं काढा म्हणले तर मग या लोकांनी जायचं कुठं? त्यामुळे त्यांची जी काही जागा आहे ती जागा 1.5 एकर म्हणजे कुठली 1.5 एकर, ते 1.5 एकर त्यांनी फिक्स केली पाहिजे, कुठली 1.5 एकर, बरोबर आहे का? तर ती जागा जर फिक्स नसेल तर भविष्यामध्ये आमच्या लोकांना अडचणी येणार आहे तिथं.
किती कुटुंब आहेत?
नाही म्हटलं तर 771मध्ये जवळजवळ एक 100 कुटुंब आहेत गटामध्ये.
त्या गटाचं भूसंपादन झालेलं नाही असं तुमचं मत आहे?
नाही, गटाचं काय भूसंपादन झालं नाही, तो शासकीय गायरांचा गट आहे, शासकीय गायरान आहे आणि मुळात ते पूर्वी गावठाण होतं, गावठाणचं गायरान केलेलं आहे गुरं चरायसाठी. परंतु दिघंची गावची लोकसंख्या सध्या वाढलेली आहे आणि तेवढ्या गावठाणामध्ये तेवढी लोकसंख्या सध्या आता ती बसत नाही.
त्यामुळे सध्या लोकसंख्येच्या मानाने नाईलाजाने लोकांनी त्या ठिकाणी गायरानमध्ये घरं बांधलेली आहेत. त्या गायरानामध्ये घरकुल पण मंजूर झालेले आहेत, 50-60 घरकुल आहेत. फक्त विषय एकच आहे की रस्त्याच्या कडेला जे काय सबस्टेशनचं बांधकाम चालू आहे ते सबस्टेशनचं बांधकाम चालू आहे, फक्त एका रुपयावरती ते भाडेकरावरती दिलेलं आहे. आणि सध्या आपण बघतोय महागाईचा एवढा काळ आहे, महागाई एवढी वाढलेली आहे. आता 1 रुपयाला मला काय येते मला सांगा. कलेक्टरची अंडरपॅन्टसुद्धा 150 रुपयाला 200 रुपयाच्या पुढंच असेल, बरोबर आहे का? मग 1 रुपयाला काय येते मला सांगा. 1 रुपयाचे दिवस राहिलेत का? मग 1 रुपयाचं भाडे करारवरती तुम्ही करून देताय, मग तुम्हाला की कलेक्टर साहेबांनी काय पैसे घेतलेत का? कलेक्टर साहेब फ्रॉड आहेत का याच्यामध्ये? बरोबर आहे का? आमचा प्रश्न आहे ना, आम्ही जनता आहे. ही काय कलेक्टर आहेत म्हणून कलेक्टर तुम्हाला केलं म्हणून काय सगळी जमीन काय तुमची नाही, ही जमीन त्या गावातल्या लोकांची आहे, बरोबर आहे का? तुम्हाला शासकीय खुर्चीवरती तुम्ही बसलाय, जनतेचा सेवक म्हणून तुम्ही बसलाय, जनतेला त्रास देण्यासाठी बसला नाही. आता ही महावितरण बघितलं तर भी काय निमशासकीय आहे कंपनी, ठीक आहे ना. मग त्यांना जर बाकीच्या ठिकाणी इतर जमिनी आहेत, बाकीच्या ठिकाणी त्यांना जमिनी घेऊ द्या की, बरेच शेतकरी आहेत आजूबाजूला, त्यांचा फायदा होईल ना, बरोबर आहे का? मग तुम्ही शासकीय गायरांमध्येच घुसताय का? सोलर कंपनी शासकीय गायरांमध्ये, ह्या कंपनी शासकीय गायरांमध्ये, परत ऐका की ते आपला तो पेट्रोल पंप बी शासकीय गायरांमध्येच.
ग्रामपंचायतनं
मग हा बिझनेस चाललाय, हा बिझनेस चाललाय, लोकांनी राहायचं कुठं? आज तुम्ही बघताय आटपाडीसारख्या ठिकाणी 1 गुंठा घ्यायचा झाला तर 10 लाख रुपये आहे 1 गुंठा. दिघंच्यासारख्या ठिकाणी तीच परिस्थिती आहे. भाडं तुम्ही बघितलं तर रूमला 3,000च्या पुढंच भाडं आहे. आता आटपाडी तुम्ही बघताय तर 5-6 हजाराच्या पुढं भाडं आहे. मुंबईसारखी परिस्थिती इथं झाली आहे. महागाईचे दिवस आहेत, लोकांना जमीन घ्यायचं म्हणल्यावर कुठं घ्यायची गोरगरिबांची जमीन आणि कशी घ्यायची? हां, मग नाही इलाज आहे, लोक शासकीय गायरांमध्ये राहणार ना, त्याला काय एवढं. बरं, शासकीय गायरान कुणासाठी आहे? त्या गावातल्या लोकांसाठीच आहे ना.
आता गायरानामध्ये किती कुटुंब आहेत?
गायरानमध्ये सध्या आपण जर बघितलं तर गायरानाचे प्रमुख जे गट आहेत ते 3-4 गट आहेत. 771 आहे, 768 आहे, 69 आहे, बरोबर आहे का? तर अशा गटामध्ये साधारण टोटल आपण घरं पकडली तर एक 400च्या आसपास घरं असतील, 350-400 घरं असतील. पण काय लोक खालच्या ह्याच्यामध्ये आहेत. आता नवीनचं जे आहे टार्गेट फक्त कुणाला केलं जाते, 771 आणि 769 आणि 68मधली थोडी घरं, ह्या 2-3 गटाला फक्त प्रामुख्यानं टार्गेट केलं आहे, महत्त्वाचं 2 गटाला. का तर त्या वरच्या गटामध्ये मोकळी काय काय जागा आहे, मग त्यामुळे ही मोकळी जागा आपल्या ताब्यात घ्यायची आणि ही सोलर कंपनीला देऊन टाकायची, बरोबर आहे. आणि आपला जो काही बिझनेस आहे तो बिझनेस करायचा, असं यांचं धोरण आहे.
शासनानं 1 रुपयामध्ये वीज वितरण कंपनीला द्यायचं पूर्ण म्हणजे राज्यातच तसा निर्णय घेतला असेल, आपल्या जिल्ह्यातच होतो अशातला काही भाग नाही ना?
आता हो का, मला राज्याचं काय मला माहीत नाही. माननीय कलेक्टर दयानिधी यांनी जो काय आदेश दिलेला आहे ते फक्त तो आदेश आमच्याकडे आहे आणि त्या आदेशाप्रमाणे 1 रुपये भाडे करार.
तुमचं मत आहे की भाडेकरार वाढवावा, म्हणजे 1 रुपयापेक्षा जास्त रक्कम घ्यावी असं तुमचं मत आहे?
नाही नाही, आमचं मत काय आहे, MSCB आम्हाला लाईट काय फुकट देणार नाही. MSCB light आम्हाला 1 रुपया देणार आहे का? 1 रुपयावरती देणार आहे का लाईट लोकांना? बरोबर आहे का? बिल त्यांना 1 रुपया जर येत असेल लोकांना तर मग 1 रुपये भाडे करार ठीक आहे. लोकांना बिल किती येणार आहे? 500 रुपये, 1000 रुपये, बरोबर आहे का?
तर सबस्टेशनचा फायदा गावातल्या लोकांना होणार आहे ना, मग विरोध का?
मग सबस्टेशनला फायदा होणार नाही का? सबस्टेशनला फायदा होणार आहे का नाही? सबस्टेशन लोकांना वीज फुकटमध्ये देणार आहे का? पैसे घेऊन देणार आहे ना.
वीज वितरण कंपनी राज्याचीच आहे ना,
मग असू द्या की, आम्ही कुठे नाही म्हणतो या, आम्ही कुठे नाही म्हणतोय, पण त्यांना पर्याय जागा आहेत ना, शासनाकडे पैसा आहे ना भरपूर, तिजोरीत भरपूर पैसा आहे की. बाकीच्या जमीन आहेत ते जमिनी त्यांनी खरेदी करावं आणि तिथनं करावं की. गायरांमध्येच काय आहे तुमचं, बरोबर आहे का?
ग्रामपंचायतनं तसा ठराव दिला असेल, बाकीची प्रोसेस पूर्ण केली असेल.
कसा नाही, ग्रामपंचायतचा ठराव त्याच्यामध्ये तसं काही दिसून येत नाही. आम्ही काय तसं काय बोलणार नाही, आमच्याकडे तो काय कागद नाही त्यांचा, आमच्याकडे फक्त कलेक्टर साहेबांचा कागद आहे. या बाबतीत आम्ही तहसीलदार साहेब यांना बोललो आहे.
तुम्ही महावितरणला विचारलं का ही कशाच्या आधारावर घेतली जमीन?
महावितरणला आम्ही विचारलेला आहे. महावितरणचे अधिकारी सध्या जे नवीन आलेत आता, ते म्हणाले की आम्हाला कलेक्टर साहेबांचा आदेश आहे तेवढंच म्हणाले, परंतु बाकीची जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसच्या संदर्भात त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाहीत. आणि याच्या संदर्भात तहसीलदार साहेब असतील, तलाठी असतील आपले, त्याचबरोबर प्रांत साहेब असतील, यांना आम्ही माहिती विचारली आहे, परंतु त्यांनी तसा काय करार काय त्यांनी अजून तो करारपत्र काय केलेलं नाही आणि त्यांना कब्जा अजून काय त्यांनी दिलेला नाही, कब्जा त्यांना अजून दिलेला नाही. त्यामुळे कब्जा न द्यायच्या अगोदरच ह्यांना एवढी कसली घाई राहिली झाली.
तिथं काम चालू आहे तसं काय काय केलंय काम?
काम चालू आहे ना, काम म्हणजे आता भिताडं त्यांची उभा आहेत, जवळजवळ स्लॅब लेवलला आलीत भिताडं, चालू आहे ना, काम चालू आहे. आता काय दिवसांनी ती पोल रवतील. आमचा विषय असा आहे की तुम्ही पोल कुठल्या साईडला रवणार,
आता ही जी कुटुंब आहे ह्यांना त्रास आहे का त्याचा?
त्रास होणार ना, 100% होणार, कारण त्याला लागूनच मागे घर आहेत ना लोकांची, त्याला लागूनच लोकांची पाठीमागे घर आहेत ना.
ती घरं काढायला होतील का?
अहो काढायला लावणार. आता तुम्ही बघितलं की शासकीय गायरांमधली घरं काढा म्हणून मागच्याच महिन्यामध्ये एवढा मोठा विषय झाला, 25-30 JCB घेऊन आले प्रांत घरं काढायसाठी. त्याला लोकांनी तीव्र प्रकारे आम्ही त्या रस्त्यावरती थांबून आंदोलन केलं, तीव्र प्रकारचा विरोध केला, त्या पावसाळ्याचा त्यांना आदेश दाखवला, त्यावेळेस ते आता तात्पुरतं थांबले.
म्हणजे घर काढणार ना का?
या लोकांना जमिनी वगैरे?
लोकांना जमीन आहे, लोकांना जर जमिनी असत्या तर लोक त्या ठिकाणी कशाला आले असते? आता काय एक दोघं असतील, काही लोकांनी त्या ठिकाणी फाउंडेशन केलेलं आहे, तर ते फाउंडेशन आम्ही प्राणसाहेबांना आम्ही काढा म्हणले, आम्ही तसल्याला विरोधच केला नाही ना. आणि त्यांनी स्वतः येऊन पाडले ती. जो कोणी श्रीमंत वाटतो या ते स्वतः येऊन त्यांनी पाडलेलं आहे. आता जी त्या ठिकाणी घरं आहेत ती गोरगरिबाचीच आहेत, त्यामुळे काही विषयच नाही ना.
आता मागणी काय आपली?
मागणी आमची एकच आहे, सध्या हे काम थांबवावं. तुम्ही तुमच्या चतुर्सीमा निश्चित कराव्यात, पहिली गोष्ट. जर तुमच्या चतुर्सीमा आम्हाला मान्य नसतील तर तुमचं कामकाज आहे ते बंद पाडावं. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठं पण तुमची जागा घ्या आणि त्या ठिकाणी तुमचं बांधकाम चालू करा.